इथे मी नाचणीच्या पिठापासून हेल्दी लाडू बनवलेले आहेत. हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत, खूप कमी साहित्यात बनले जातात आणि अगदी महिनाभर टिकले जातात. व्हिडिओमध्ये अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता इथे जे मी तूप घेतलेलं आहे याच्यातलं सुरुवातीला दोन चमचे तूप याच्यामध्ये टाकत आहे. तूप वितळवून घ्यायचं आहे, जास्त गरम नाही करायचं. तुम्हाला जर या लाडूमध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर सुरुवातीला आपण ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. तर मी इथे ड्रायफ्रूट्स नाही टाकत, फक्त नाचणीच्या पिठापासूनच लाडू बनवत आहे. तर डायरेक्ट मी हे दोन वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला आता गॅसची फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे, अगदी कमीही नाही ठेवायची आणि जास्तही नाही ठेवायची. मध्यम गॅसवरती हे नाचणीचं पीठ आपण भाजून घ्यायचं आहे. तूप एकदम नाही घालायचं, हळूहळू घालायचं आहे. जसजसं नाचणीचं पीठ भाजलं जाईल तसतसं थोडं थोडं तूप घालायचं आहे. अगदी खालून हलवत हलवत हे नाचणीचं पीठ भाजायचं आहे. बरोबर चार मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यातलं आणखी दोन चमचे याच्यामध्ये तूप टाकत आहे. असं थोडं थोडं करूनच तूप टाकायचं आहे. आणि तूप टाकलं की काय होतं, या पिठामध्ये गुठळ्या तयार होतात. तर असं सतत हलवत हलवत या पिठामधल्या गुठळ्याही मोडायच्या आहेत. मी उलताना घेतलेला आहे, त्या उलताण्याच्या सहाय्यानेच हे पिठाच्या गुठळ्या झालेल्या मोडत आहे. आणि मध्यम गॅसवरतीच पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ तूप भाजायला टाकल्यापासून बरोबर आठ मिनिट झालेले आहेत. आता अजून याच्यातलं दोन चमचे तूप मी टाकत आहे. तूप टाकून सतत हलवत राहायचं आहे. पीठ कढईमध्ये भाजायला टाकल्यापासून बरोबर बारा मिनिट झालेले आहेत. आता हे सर्व तूप मी या पिठामध्ये टाकणार आहे. नाचणीचं पीठ आहे ते अजून कोरडं आहे, त्याच्यामुळे हे सर्व तूप मी याच्यामध्ये टाकून घेते आणि याच्यामध्ये तूप मिक्स करत करतच हलवून घेणार आहे आणि पिठाच्या गुठळ्याही मोडायच्या आहेत. इथे बघू शकता, तूप टाकलं की गुठळ्या तयार होत आहेत. आता या उलताण्याच्या साहाय्यानेच मी अशा पद्धतीने गुठळ्या मोडून घेणार आहे. आणि इथे बघू शकता, सुरुवातीला हे पीठ आहे ते कोरडं होतं, आता सर्व तूप टाकलेलं आहे, जरा ओलसरपणा आलेला आहे या पिठामध्ये.
आणि जसजसं हे नाचणीचं पीठ भाजलं जात आहे तसतसं या पिठाचा हलकासा भाजलेला वास येत आहे. नाचणीचं पीठ भाजलं हे याच्यावरूनच कळणार आहे. जसजसं भाजलं जाईल तसतसं या पिठाचा हलकासा सुगंध येतो. बरोबर पंधरा मिनिट झालेले आहेत. इथे बघू शकता हे नाचणीचं पीठ आहे ते अगदी याचा ब्राऊन कलर दिसत आहे. आणि जसजसं मी याच्यामध्ये तूप मिक्स करत गेले तसतसं हे पीठ आहे ते ओलसर झालेलं आहे आणि ते या पिठाचा खमंग असा वास येत आहे. म्हणजे हे नाचणीचं पीठ आहे ते अगदी छान भाजलेलं आहे. तुम्हाला जर नाचणीचं पीठ अजूनही कोरडं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तूप वाढवू शकता. इथे हे नाचणीचं पीठ कोरडं नाही वाटत, ओलसर झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला नाचणीचं लाडू बनवताना हे पीठ असं ओलसर हवं असतं, म्हणजे लाडू अगदी छान बनले जातात. आता मी गॅस बंद करते. तर आता हे पीठ आहे ते कोमट होण्यासाठी असंच ठेवायचं आहे. नाचणीचं पीठ कोमट झालेलं आहे. इथे मी एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. याच वाटीने मी दोन वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं होतं आणि त्याच्यासाठी एक वाटी गूळ चिरून घेत आहे. हा एक वाटी चिरलेला गूळ आहे तो या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त करू शकता. पीठ हलकंसं कोमट असल्यामुळे याच्यामध्ये गूळ आहे तो चांगला मेल्ट होतो आणि व्यवस्थित मिक्स होतो. याच्यामध्येच इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे, तीही टाकून घेते. आणि सर्व साहित्य अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता गूळ, नाचणीचं पीठ, वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. अगदी एकजीव होईपर्यंत मी याला हलवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर असं हलवून मिक्स करायचं नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवलं तरी चालू शकते. आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता अगदी सहज नाचणीच्या पिठाचा लाडू बनला जात आहे. तुम्हाला जर हे पीठ कोरडं वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये तूप आहे ते गरम करून याच्यामध्ये टाकू शकता. आता हे पीठ आहे ते अगदी परफेक्ट आहे लाडू बांधण्यासाठी, तर मी याच्यामध्ये तूप नाही ॲड करत. अशा पद्धतीने बघू शकता अगदी सहज लाडू बांधला जात आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचेही सर्व नाचणीचे लाडू बनवून घेते.
इथे मी सर्व नाचणीचे ल लाडू बनवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता अगदी छान तयार झालेले आहेत. इथे मी मध्यम आकारामध्ये सर्व नाचणीचे लाडू बनवून घेतलेले आहेत. हे लाडू अगदी महिनाभरही चांगले राहतात, अजिबात खराब होत नाहीत. इथे मी दोन वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं होतं, त्याच्यापासून इथे पंचवीस ते सव्वीस मध्यम आकाराचे नाचणी आणि गूळ घालून बनवलेले लाडू तयार झालेले आहेत. अगदी बघू शकता अगदी छान तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने हेल्दी गूळ घालून नाचणीचे लाडू बनवू शकता. तुम्हाला या नाचणीच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.